नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भरपूर अशा युजफुल टिप्स, ज्या टिप्सचा वापर करून तुम्हाला भरपूर टाईम सेव्हिंग करता येईल आणि cleaning सुद्धा करता येईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या विंडो असतात, बऱ्याचशा दिवसांपासून त्याच्यामध्ये गंज असतो, त्यामुळे त्या इकडे तिकडे ओढायला गेलं की लगेच आवाज येतो. त्यामुळे ओढताना तो आवाज आपल्याला थांबवायचा असेल तर यामध्ये ऑइल टाकायचे थोडंसं, आणि ऑइल टाकल्यामुळे ह्या पूर्ण इकडे तिकडे व्यवस्थित सरकतात आणि या विंडोला अजिबात आपल्याला रिपेअर करायला वेळ लागला नाही, कारण फक्त ऑइलचे 3-4 थेंब यामध्ये आपण टाकलेले आहेत आणि त्यानंतर विंडो लगेच रिपेअर झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे विंडोमध्ये 2-4 थेंब ऑइलचे टाकले तर लगेच विंडो इकडे तिकडे व्यवस्थित सरकते, आवाजसुद्धा येत नाही करकर असा. म्हणजेच त्याचं जे लोखंड आहे तर ते पूर्ण असं खराब होत नाही किंवा आवाज देत नाही, त्यावरती गंज चढत नाही. पुढची टीप आहे ती किचन टीप आहे. तर घरी बनवलेलं जे पनीर आहे तर ते थोडंसं असं लूज झालेलं आहे, असं होऊ नये म्हणून याच्यावरती आपल्याला खूप जास्त प्रेशर असलेलं कोणतं तरी एखादं भांडं ठेवायचं आहे किंवा मग त्याच्यावरती आपल्याला खलबत्ता वगैरे ठेवायचा आहे किंवा पोळपाट ठेवून त्यावरती अजून वजनदार असा दगड वगैरे किंवा मग खलबत्ता वगैरे ठेवायचं, जेणेकरून पनीर जे आहे ते त्यातलं पूर्ण पाणी निथरून जातं आणि अशा प्रकारचं एकदम असं लूज पडत नाही ते. हे थोडंसं लूज पडलेलं आहे जेणेकरून याच्यावरती प्रेशर कमी पडलेलं होतं त्यामुळे. तर बघू शकता ही एक चूक झाल्यामुळं हे पनीर छान असं सेट झालेलं नाही आहे. तर तुम्हीसुद्धा पनीर बनवताना एक छोटीशी टीप जी आहे सांगितलेली ती उपयोगात आणू शकता. तर बघू शकता या प्रकारे मी इथे पनीर बनवलेलं जे आहे ते असं बाईट करून त्याचे घेतलेले आहेत. ज्यावेळी अशी रेसिपी बिघडते तेव्हा त्यामध्ये सुद्धा आपल्याला काही टिप्स शिकायला मिळतात, त्यामुळे तुमच्यासोबत मी ही टिप शेअर केलेली आहे जेणेकरून तुमचंही पनीर कधी बिघडायला नको. तर बघू शकता होममेड पनीर होतं, छान झाले तरीसुद्धा. पुढची टिप आहे ती म्हणजे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक कांदा असा चिरून उभा चिरून टाकायचा आहे. टोमॅटो असेल तर टोमॅटो देखील टाकायचा एक आपल्याला. त्यानंतर यामध्ये चमचाभर तीळ टाकलेत आणि त्यानंतर मी यामध्ये डाळवं देखील टाकले 2 चमचे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि या वाटण्यापासून जर तुम्ही कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवली तर ती खूप छान अप्रतिम अशी तयार होते. डाळवं हे अगोदरच भाजलेलं असतं त्यामुळे याची अप्रतिम अशी चव या वाटणामध्ये उतरते. आता हिवाळा आहे त्यामुळे आपल्याला थंडी वाजते खूप जास्त, तर तीळसुद्धा आपल्या आहारात असले पाहिजे जेणेकरून शरीरामधलं तापमान आहे ते असं प्रमाणात राहतं आणि आपल्याला थंडी जास्त वाजत नाही. बघू शकता इथे मी आता कप घेतलेला आहे आणि कपामध्ये जर प्लास्टिकची चाळणी वापरली तर यामधलं प्लास्टिक पिघळून त्या चहामध्ये जातं आणि कुठल्याही गरम वस्तू चाळण्यासाठी आपण ही चाळणी वापरतो तेव्हा त्याचं जे प्लास्टिक आहे ते पूर्ण असं पिघळलं जातं हळूहळू करून आणि नंतर ते आपल्या चहामधून आपल्या पोटामध्ये सहजरित्या अन्नपदार्थांद्वारे जातं. त्यामुळे कुठलीही गरम वस्तू चाळायची असेल तुम्हाला तर तुम्ही स्टीलची चाळणी वापरायची, म्हणजे चहासाठी म्हणा किंवा दुधासाठी कशासाठी तुम्ही वापरत असाल तर ती अशा प्रकारची स्टीलची वापरायची आहे, जेणेकरून प्लास्टिक आपल्या नकळत पोटामध्ये जायला नको आणि आपल्याला त्यामुळे आरोग्याला आपल्या काही धोका निर्माण व्हायला नको. त्यासाठी स्टीलची चाळणी वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. फायनली इथं चहा चाळताना मी स्टीलची चाळणी वापरलेली आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीनच असाल तर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा. कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून व्हिडिओ बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी इथे घेतलेला आहे मसाला डबा, त्यामध्ये ज्या वाट्या होत्या त्या मी साईडला काढून ठेवलेल्या आहेत आणि त्या वाट्या मी एकावर एक छान अशा व्यवस्थित साईडला ठेवल्या, जेणेकरून आपल्याला 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला वेळ मिळेल तेव्हा हा मसाला डबा धुवायचा आहे. आणि यामध्ये बुडाशी जे साठलेलं हे सगळं मीठ, तिखट, हळद वगैरे काय काय असतं मसाले बिसाले, तर ते सगळे काढून घ्यायचे एखाद्या कागदावर वगैरे आणि व्यवस्थित चांगले असतील, मिक्स झालेले असतील किंवा मीठ जास्त प्रमाणात नसेल तर नक्कीच त्याचा अंदाज घेऊन तुम्ही हे भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा कुठलीही भाजी वाटण बनवताना त्यामध्ये तुम्ही हे टाकू शकता, जेणेकरून सगळ्याचं एकत्र मिश्रण आहे हे, तर ते वाया न जाऊ देता आपण ते काढून घ्यायचं आहे. आता इथे मी हा मसाला डबा धुण्यासाठी घेतलेला आहे, पण याला सुरुवातीला छान असं आपण काय करूया, पाणी टाकून स्वच्छ असं याला धुवून घेऊ आणि त्यानंतर हा अजून एका सोप्या पद्धतीने क्लीन कसं करायचं ते दाखवलं आहे मी तुम्हाला. साबण किंवा विम जेल किंवा कुठलंही लिक्विड भांड्याचं न वापरता आपण हे स्टीलचा जो मसाला डबा आहे तो साफ केलेला आहे, कसा केलेला आहे दाखवते. विम जेल, साबण किंवा कुठलंही लिक्विड न वापरता आपण हा स्टीलचा मसाला डबा साफ केला आहे. यासाठी फक्त मी संतूरचं हँडवॉश वापरते आहे, थोडंसं घ्यायचं आहे अगदीच, आणि घासणीने तारेच्या याला छान घासून घ्यायचे. आणि हे घासल्यानंतर यावरची चमक बघितली तर तुम्हीसुद्धा अगदी आश्चर्यचकित व्हाल, एवढी छान अशी ही चमक आपल्या भांड्यांवर येते आणि तेही फक्त एका हँडवॉशने आपल्याला ही भांडी साफ करता येतात. ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमची चिकट, तेलकट किंवा अशी मसाल्याची भांडी असतील तर ते घासण्यासाठी तुम्ही पण हँडवॉशचा वापर एकदा करून बघा. खूप जास्त स्ट्रॉंग cleaning एजंट यामध्ये देखील असतात, त्यामुळे आपल्याला स्टीलची भांडी साफ करताना याचा वापर केला तरी देखील चालतो. जसं की विम जेल आपण वापरतो तसंच थोडंसं हँडवॉश पण वापरू शकतो. आज जेव्हा आपल्याकडे नसेल, आपलं विम जेल वगैरे संपलेलं असेल तर तुम्ही हँडवॉश थोडासा घेऊन पण भांडी घासू शकता. खूप छान असा याचा आता वास येतो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चमक खूप छान आलेली आहे भांड्यांवर. तर या पद्धतीने मसाला डबा पूर्ण असा घासून झालेला आहे आणि त्यानंतर आपण टिप्स बघितल्या सगळ्याच. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की घंटीवरही क्लिक करा.
चला तर.
मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.